महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 15 तारखेपासून कडक लॉकडाऊन लागू केले असून जीवनावश्यक वस्तू, दूध, दही, भाजीपाला व हॉटेल, कृषी व्यवसाय, औषधीला सकाळी 7 ते 11 पर्यंत प्रतिष्ठाने सुरू ठेवण्याची मुभा दिली आहे व बाकी अन्य व्यवसाय पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश दिले आहे. मात्र काही व्यावसायिक नगरपालिकाद्वारा वारंवार सूचना देऊन सुद्धा आपल्या वर्तनात सुधारणा करण्यास तयार नसल्याने त्यांच्यावर कडक कार्यवाही करावी लागत आहे, असे मत प्रशासकीय अधिकारी अमर बागरे यांनी व्यक्त केले आहे. 26 एप्रिल रोजी पुलगाव येथे साप्ताहिक होलसेल बाजारमधील एक फर्निचर विक्रेत्याचे दुकान सील केले आहे व पोस्ट ऑफिस जवळील चांभार व्यापाराला 2000 रुपयाचे दंड व सोने चांदीचे दागिने विकणाऱ्या व्यावसायिकाला 2000 रुपयाचे दंड दिले आहे. ही कार्यवाही मुख्याधिकारी देवडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अमर बागरे, प्रतीक कावडे, रुपेश नवलाखे, मनोज खोडे, Sanjay Wankhede, Prakash Nerudwar, police head constable Hazare, Chetan Patre यांनी कलम 144 संचारबंदी अंतर्गत केली आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.